सो मी आलो आता गोडाऊनला. इथे सगळा कचरा झाला आहे आणि आगीने बघा पत्रा वगैरे सगळा काळा पडला आहे. आणि आतमध्ये पण आतमधला सीन दाखवतो बघा, पूर्ण टोटल लॉस.
कोणी रोवाना. नवीनच पार्टी होती.
सो मी आलो आता गोडाऊनला. इथे सगळा कचरा झाला आहे आणि आगीने बघा पत्रा वगैरे सगळा काळा पडला आहे. आणि आतमध्ये पण आतमधला सीन दाखवतो बघा, एवढे मोठे मोठे लोखंडाचे I beam ते पण सगळे बेंड झालेत हीटने. बघा, हा बीम पण बेंड झाला आहे बघा. आणि सगळा जो त्यांचा माल होता, सगळ्या सायकल्स होत्या, सायकल्स, गोडाव, आपल्या गाड्या इलेक्ट्रिक छोट्या छोट्या लहान मुलांच्या ज्या गाड्या वगैरे असतात त्या होत्या, सगळ्या जळून खाक झाल्यात. बघा, सगळ्या सायकलचे हँडल्स, त्यांचे रॅक वगैरे, सगळा कोळसा, सगळा पत्रा फुकट गेला ह्यो.
आतमध्ये जायचा तरी कसा?
जो कचरा काढील ना तो, ते लोक असेल त्याचा तो.
सगळ्या सायकल आहे ना या. हा जळल्यावर सगळा हा याचा होता ना, जिंदालचा होता ना पत्रा. ह्यो कोणता होता पत्रा? SRचा होता. SRचा पत्रा होता, सगळा ब्ल्यू कलरमध्ये होता. हा बघा, हिटने हे लोखंडाचे पाईप, हे I beam बघा, हा I beam पण बेंड झालाय. यो स्ट्रेट आहे फक्त, ते बाकी पुढचं बेंड झालं. इथला प्लास्टर पण निघाला बघा. हा इथला, तिथला, हा इथला, सगळा नुकसान झालंय, सगळं जळलंय. अहो. या अशा गाड्या असतात, या गाड्या होत्या, त्या पण जळून गेल्या सगळ्या. सगळा कोसळला पत्रा वगैरे सगळा कोसळलाय बघा. शटर पण पूर्ण मेळ ही पूर्ण लोखंडाचा ही सगळा बेंड झालाय बघा. एवढी हीट असते, एवढी एवढी त्या आगीमुळे एवढी हीट हीट बनलेली की शटर लोखंडाचे I beam जिथे बेंड झालेत तिथे हे शटर कायच राहणार आहेत. बघा, हे पुढे त्यांचे हे रॅक आहेत सगळे, हे रॅक होते, ते रॅक पण सगळे बेंड झाले. सगळा पूर्ण काळा पडलाय, पत्रा तर पूर्ण खराब झाला आहे बघा. हे सगळा कचरा, सगळा बॉक्स पुष्ट्यामध्ये सगळे होते ना, हे असे बॉक्समध्ये सगळ्या सायकल्स होत्या, त्यामुळे पुष्टा पेटायला जास्त वेळ नाही लागला. पटापट पटापट सगळं जळत गेलं आणि आगीवर कंट्रोल करता करता <coughs> गोडाऊन जळले, गोडाऊन जळले टोटल. हे इथे पण आहेत बाजूला अजून. बेंड होते, खराब झाले पूर्ण पत्रा.
रात्री 2:30 वाजता आग लागलेली आणि 2:30 वाजता थोडीशी आग दिसत होती, पण अग्निशमनच्या गाड्या येईपर्यंत आणि त्या आगीवर कंट्रोल करेपर्यंत आखोडावून जळले. आणि आखोडावून जळल्यानंतर आता जेव्हा आग विझली, विझून झाल्यानंतर जेव्हा सगळं शांत झालंय तेव्हा आम्ही आलोय, तेव्हा हा काहीसा असा सीन दिसतो आम्हाला. खाली सगळ्या टाईल्स होत्या, त्या टाईल्सचा पण काय हाल झालेत काय माहिती. इकडे बाजूला तर टाईल्स दिसतात फुटलेल्या, हे बघा, हे लाद्यांचे तुकडे आहेत टाईल्सचे, त्या अशा टाईल्स होत्या, त्या टाईल्स पण फुटल्यात का. हे बघा, हे बाजूला पण ही जी साईड प्लेट आहे ती पण निघाली आहे बघा. पूर्ण कचराच झाला हा, असं पण नाही की काही होईल, पूर्ण टोटल लॉस.
चला बहिणा. हो कधी अंकल? हो रे.